नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. 20 फेब्रुवारी बुधवार संबंधीच्या महत्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. तिच्यात सर्वात महत्वाचं म्हणजे काल 19 फेब्रुवारी मंगळवार रोजी UPSCचं नोटिफिकेशन आलेलं आहे बघा, 896 पोस्ट करता. आर्थिक दुर्बल घटक जे काही आहे किंवा इकॉनॉमिकल विकर सेक्शन, त्याच्यासाठी आपण 10% आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यासाठीचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट जे काही आहे, इन्कम अँड असेट सर्टिफिकेट, ते 1 ऑगस्ट 2019 पूर्वीचं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की आता हे आता लागू झाल्यामुळे कसं आहे की वेळ कमी आहे, तिच्यामुळे फक्त या वर्षाकरता म्हणजे 2019च्या UPSC साठी हे रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे की तुमचं जे इन्कम ॲसेट सर्टिफिकेट असेल किंवा ज्याला सर्टिफिकेट ऑफ इलिजिबिलिटी म्हटलं गेलेलं आहे, ते सर्टिफिकेट तुम्ही DF DAF detail application form भरताना सुद्धा देऊ शकता. म्हणजे प्रिलिम्स नंतर तुम्ही जेव्हा मेन्स करता ॲप्लिकेशन फॉर्म देता त्यावेळेस सुद्धा तुम्ही म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेट देऊ शकता. हे आत्ताच दिलं पाहिजे अशी कसली अट नाहीये, पण हे रिलॅक्सेशन फक्त ह्या वर्षासाठी आहे, म्हणजे 2019 करता. फॉर्म फिल करण्याची लास्ट डेट आहे 18 मार्च 2019. सो UPSC करता प्रॉपर फॉर्म फिलअप करा लवकरात लवकर, म्हणजे तुम्हाला जे सेंटर पाहिजे असेल त्याच्यात जास्त लेट झाल्यानंतर तिथल्या जागा वर्कआउट नाही होणार. सो ही एक गोष्ट असेल लक्षात. फ्रान्सनी मसूद अझर याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावे अशी संयुक्त राष्ट्रामध्ये प्रस्ताव ऑलरेडी 2 वेळा मांडला होता आणि आता येत्या काळामध्ये सुद्धा फ्रान्स परत एकदा हा प्रस्ताव मांडणार आहे. 2016 पासून फ्रान्सने 2 वेळा असा प्रस्ताव मांडला होता आणि चीनच्या विरोधामुळे तो बारगडला होता. सो चीनचा याला विरोध आहे. सो ऑब्व्हियसली आंतरराष्ट्रीय संबंध, पाकिस्तान, चीन, आशियामध्ये वरचढ होणं अशा बऱ्याचशा गोष्टी याच्या पाठीमागे आहेत. संयुक्त राष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये परत एकदा फ्रान्स असा प्रस्ताव मांडणार आहे. जैश ए मोहम्मद ही जी दहशतवादी संघटना आहे याचा म्होरक्या म्हणून मसूद अहमद याला आपण सोडून दिलं होतं, जो प्लेन त्यांनी हायजॅक केलं होतं त्यावेळेस, हे आपण सगळी पार्श्वभूमी याची बघितलेली आहे. सो फ्रान्स की बाकीच्या देशांमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी दहशतवादाचे खूप प्रॉब्लेम्स आहेत ना, आपल्याला बऱ्याच लोकांचा याच्यामध्ये सपोर्ट आहे, पण चीनच्या याच्यामुळे तो नकाराधिकार आणि त्या सगळ्या गोष्टी तिच्यामुळे ते प्रॉब्लेमॅटिक होतं. सो बघूया येत्या काळामध्ये कसं वर्कआउट होतोय ते. आता पुलवामाच्या बाबतीमध्ये बरेच लोक स्टेटमेंट्स करतायत, वेगवेगळ्या लोकांची स्टेटमेंट्स येत असतात पेपरमध्ये, पण तिच्यात एवढं काही हे नाहीये, ते स्टेटमेंट्स येत राहतील. आपल्यासाठी महत्वाचं एवढंच होतं की हा दहशतवादी हल्ला याची कारणं काय आहेत, प्रशासकीय कारणं काय आहेत, जी आपण खूप प्रॉपरली बघितली आहे तेवढी तुम्हाला माहीत पाहिजे आणि येत्या काळात काय उपाययोजना केल्या पाहिजेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 12% महागाई भत्ता देण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये 3% वाढ करण्यात आलेली आहे. आधीचा जो भत्ता होता त्याच्यामध्ये 3% वाढ झालेली आहे आणि आता हा 12% असणार आहे, म्हणजे आधीचा 9% होता. सो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नक्कीच ही आनंदाची बाब आहे.
कोबरा पोस्ट नावाची एक वृत्त संकेतस्थळ आहे बघा, आणि कोबरा पोस्टने स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे. आता इलेक्शन येतात 2019 लोकसभेसाठीचे इलेक्शन आहेत आणि याच्याकरता पैसे घेऊन प्रचार कुठले कुठले कलाकार करायला तयार आहे, ज्यांचा कसल्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही, पण फक्त पैशासाठी ते सामाजिक माध्यमांवर राजकीय पक्षांचा छुपा प्रचार करण्यासाठी त्यांची तयारी आहे. असे किती आहेत तर 38 कलाकारांची नावं यांनी घेतलेली आहे, पण तिच्यामध्ये 4 कलाकारांनी याला विरोध केलेला आहे. आता एवढे 38 नावं आपल्याला कधी विचारले जाणार नाही की कोण कोण तिच्यामध्ये होतं किंवा याच्यासाठी कुठला बेसही नसतो, याच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस निग्लिजिबल आहे. पण स्टील जर विचारलं गेलं की ना आपल्या इथले स्टिंग ऑपरेशन आधीचे पण खूप गाजलेले आहेत. पैशाच्या मोबदल्यात सामाजिक माध्यमांवर छुपा प्रचार करायचा, त्याच्यासाठी 2 लाखापासून ते 20 कोटी लाखापर्यंत त्यांनी मागणी केलेली आहे विविध कलाकारांनी, असं कोबरा पोस्टचं म्हणणं आहे. 4 कलाकारांनी याला विरोध केलेला आहे, विद्या बालन, अर्शद वारसी, रजा मुराद आणि सौम्या टंडन हे 4 कलाकार आहेत. यांनी कुठल्याही राजकीय पक्षाशी आमचा संबंध नाही आणि आम्ही असा छुपा प्रकार करणार नाही असं सरळ स्पष्टपणे नाही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही 4 लोक महत्वाची बघा, सो ती एक लक्षात असू देत. त्याच्यानंतर इंडियन हिस्ट्री काँग्रेसचा एकदाचा मुहूर्त लागलेला आहे बघा. इंडियन हिस्ट्री काँग्रेस पुण्यामध्ये होणार होतं जवळपास 55 वर्षानंतर. 1963 मध्ये डेक्कन कॉलेजमध्ये झालं होतं आणि त्याच्यानंतर पुण्यात ही परिषद होणार होती, पण ती वर्कआउट नाही झाली, कारण आर्थिक निधी नसल्याचं कारण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिलं होतं आणि आयोजनातून अत्यंत मोक्याच्या क्षणी त्यांनी माघार घेतली होती. याची अशीही चर्चा होती किंवा याच्यावर टीकाही केली गेली की आर्थिक निधीचा इश्यू नव्हता, तर राजकीय दबावामुळे हे कॅन्सल करण्यात आलेलं आहे. यंदाचं 79वं वर्ष आहे. 1935 मध्ये इतिहास संशोधक मंडळाने पुण्यात ही स्थापन केली होती इंडियन हिस्ट्री काँग्रेस. तर आता याचं जे आयोजन होणार आहे ते भोपाळमधल्या बरकतुल्ला विद्यापीठात होणार आहे 26 ते 28 फेब्रुवारी 2019 दरम्यान. सो ही एक महत्वाची न्यूज आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे काय तर इंडियन हिस्ट्री काँग्रेसचे जे सचिव आहेत ते डॉक्टर महालक्ष्मी रामकृष्णन यांनी ही माहिती दिलेली आहे. याचं जे नोंदणी शुल्क होतं ते आधी पुणे विद्यापीठात 2000 होतं, पण आता बरकतुल्ला विद्यापीठात ते 500 रुपयाचं असणार आहे. सो इंडियन हिस्ट्री काँग्रेस हे एक महत्वाचं पर्व ते तिकडे होईल आता. संपादकीयमध्ये कुपातून मी मंडूक म्हणून संपादकीय आलेलं आहे. सोशल मीडिया तिच्यावर वावरणारे आपण, ते कसं असतं तर एक आपल्याच बरोबरच्या म्हणजे आपल्याच समविचाराच्या, आपण ज्या पद्धतीने ज्या गोष्टींना सपोर्ट करतो त्या गोष्टींना सपोर्ट करणारे अशा लोकांना आपण आपल्या मैत्रीत यादीत म्हणजे फ्रेंड लिस्टमध्ये घेत जातो, त्यांच्याच फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करतो. जर कुणी आपल्या विरोधी विचार मांडलेत तर त्यांना आपण ब्लॉक करतो किंवा अनफ्रेंड करत जातो. ह्या आशयाचं एक बिहेवियर सोशल मीडियावर कसं असतं त्याच्यामध्ये संपादकीयमध्ये हा लेख आलेला आहे, जो तुम्ही टेलिग्रामवर पूर्ण वाचू शकता, डॉक्टर सुशील SPOTLIGHT. आता हिच्यामध्ये बेसिक जे काही गोष्ट आहे ते स्पर्धा परीक्षेच्या बाबतीने जे महत्वाचं आहे, जेवढा मेजर हे असतो त्याचा क्रक्स एवढाच आहे, म्हणून हा इथं एवढाच घेतलेला आहे. जर याच्या पलीकडे पण महत्वाच्या बाबी असल्या तर ते आपण लेक्चरमध्ये इन्क्लूड करतो, पण तुम्ही डिटेलमध्ये संपादकीय वाचणं कधीही चांगलं असतं, ते तुम्ही तिथून वाचू शकता. दुसरा परत एक लेख आहे चांगले डॉक्टर घडवण्यासाठी प्राथमिक आरोग्य क्षेत्र सशक्त करण्यासाठीचे उपाय यांनी सुचवलेले आहेत. सो हेही तुम्ही टेलिग्रामवर वाचू शकता. तुम्हाला टिपिकली प्राथमिक आरोग्य क्षेत्रासाठीचा प्रश्न UPSC विचारू शकते मेन्सला, किंवा आरोग्य क्षेत्रावर डायरेक्टली एसे सुद्धा UPSC विचारते. सो तेही तुम्ही बघणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर सरकारी आर्थिक वर्ष जर तुम्ही बघितलं तर ते एप्रिल ते मार्च असतं आणि RBIचं आर्थिक वर्ष जर बघितलं तर जुलै ते जून असतं. सो हे एक लक्षात असू द्यात. लाभांशाचं जे काही प्रकरण झालेलं आहे, आपण लाभांश दिलेला आहे RBIने 2 वेळा वर्षातून असं घडलेलं आहे. सो ती एक महत्वाची बाब आहे की ज्याच्यासाठी एक लेख होता, तिच्यात ह्या 2 फॅक्ट्स आहेत जे आपल्याला परीक्षेत विचारले जाऊ शकतात. अर्चना वर्मा यांचं निधन झालेलं आहे बा. समीक्षक, कवयित्री, लेखिका म्हणून त्या नावाजलेल्या होत्या. हिंदीच्या प्राध्यापक होत्या दिल्ली विद्यापीठामध्ये. 6 एप्रिल 1946 इलाहाबादमध्ये त्यांचा जन्म झाला होता. 16 फेब्रुवारी 2019 त्यांचा मृत्यू झालेला आहे. अर्चना वर्मा यांचं वैशिष्ट्य काय आहे तर स्त्रीवादी विचारधारा जी काही होती तिच्यात वाहवत न जाता व्यक्तित्वाची आंतरिक शक्ती सर्वांकडे असते आणि ती जपायची असते, ही समज ज्या लेखकांकडे लेखिकांकडे त्या समकाळात होती तिच्यातलं एक महत्वाचं नाव म्हणजे अर्चना वर्मा. कारण तुम्हाला एक होतं की स्त्रीवादी विचारधारेत वाहिलेले तुम्हाला लेखिका भरपूर दिसतील. सो हे त्यांनी आवर्जून इथं ते नमूद केलेलं आहे की आंतरिक शक्ती आणि त्याच्यावर फोकस करायचा, स्त्रीवादामध्ये वाहून जाऊ नये. काव्यसंग्रह जर तुम्ही बघितले त्यांचे तर कुछ दूर तक 1981 मधला, लोटा है विजेता 1993 मधला आहे. कथासंग्रह स्थगित राजपाट आणि अन्य कहानिया. हंस नावाची साहित्य पत्रिकाचे संपादन त्यांनी 1986 ते 2008 म्हणजे 22 वर्ष केलं. कथादेशमध्ये पत्रिकेच्या संपादनात सुद्धा त्यांचा कथादेश नावाच्या पत्रिका संपादनामध्ये त्यांचा भाग होता. सो अर्चना वर्मा महत्वाच्या आहेत, लक्षात असू देत. ट्रम्प यांच्यावर अमेरिकेत 16 राज्यांनी न्यायालयात दावा केलेला आहे की ट्रम्प यांनी जी आणीबाणी आणलेली आहे आणि मेक्सिकोच्या सीमावर भिंत प्रकरण त्याच्यासाठीचा जो काही निधी वळवण्यात आलेला आहे, सॅन फ्रान्सिस्कोने सरळ सरळ म्हटलेलं आहे की असा निधी वळवण्याचा कसलाही अधिकार अध्यक्षांना नाहीये आणि अशा पद्धतीने हे झालेलं आहे. भारतात जर आणीबाणी लागू झाली तर त्या केसमध्ये राज्य सरकारवर म्हणजे दावा ठोकू शकतं का, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. बघा, ज्या वेळेस म्हणजे आता बाहेर आंतरराष्ट्रीय स्तरावर काय होतंय, आपल्या सिलेबसशी कुठल्या गोष्टी जोडलेल्या आहेत, तर आणीबाणी तुम्ही लगेच केली पाहिजे बा. आर्टिकल 352, 356, 365, 360 हे तिघे आर्टिकल्स तुम्ही केले पाहिजे. 352 जे आहे नॅशनल इमर्जन्सी, ती एक महत्वाची गोष्ट. 356 राष्ट्रपती राजवट असते. 365 म्हणजे केंद्र सरकारने जर एखादा प्रशासकीय आदेश दिला असेल आणि तो राज्य मान्य करत नसेल तर त्या केसमध्ये राज्य सरकारवर 356 नुसार राष्ट्रपती राजवट लागवता येते. आणि 360 म्हणजे आर्थिक आणीबाणी आहे. आर्थिक आणीबाणी आजपर्यंत कधीही आपल्या इथं लागलेली नाही आहे सुदैवानी. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट वाचून घेणं गरजेचं आहे. जोकोविचला चौथ्यांदा लॉरेओ पुरस्कार मिळालेला आहे. वर्षभरातली सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूला हा पुरस्कार देण्यात येतो. जोकोविचनी धावपटू उसेन बोल्टच्या 4 पुरस्कारांशी बरोबरी केली आहे, तर आता एक पाऊल मागे येतो फक्त 5 पुरस्कारांसह अव्वल असणाऱ्या रॉजर फेडरर पासून. लॉरेओ पुरस्कार आजपर्यंत सर्वात जास्त रॉजर फेडररला मिळालेला आहे 5 वेळा.
2018च्या कामगिरीचा आढावा याच्यामध्ये घेतला जातो. जोकोविचने विम्बल्डन आणि अमेरिकन ओपन या दोन्ही स्पर्धा जिंकल्या होत्या. फ्रान्सचा जो फुटबॉल संघ आहे, रशियात फुटबॉल विश्वचषक विजेतेपद त्यांनी मिळवलं होतं, त्याला वर्षातील सर्वोत्तम संघ हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच एकाच वर्षी 2 वेळा सर्वोत्तम संघाचा पुरस्कार पटकावणारा फ्रान्स हा पहिला संघ ठरलेला आहे. सो ही पण एक बाब लक्षात असू देत, लॉरेओ पुरस्कार आणि जोकोविच. त्याच्यानंतर त्रिवार तलाक, ट्रिपल तलाक जे काही आहे विधेयक, त्याचं 3 जूनला राज्यसभेत प्रलंबित विधेयकाची मुदत संपते आहे आणि त्या त्रिवार तलाक विरोधी वटहुकुमास मान्यता सुद्धा देण्यात येणार आहे. सो वटहुकुम ऑर्डिनन्स आपण करून ठेवायचा. ऑर्डिनन्स खूप महत्वाचं आहे. ऑर्डिनन्स खूप पास होत असतं, ते बेसिक आहे. ऑर्डिनन्स तुम्ही वटहुकुम करून ठेवणं पॉलिटीमधून फार गरजेचं आहे. स्टार्टअप कंपन्यांना केंद्राचा दिलासा आहे. स्टार्टअप कंपन्यांसाठी 25 कोटी रुपयांपर्यंतची गुंतवणूक जर असेल तर त्याच्यासाठी अँजल टॅक्स मधून त्यांना वगळण्यात येईल. म्हणजे 25 कोटीपर्यंतची गुंतवणूक असली तर तुम्हाला अँजल टॅक्स भरावा लागणार नाही. त्याच्यासाठी प्राप्तिकर कायद्यामध्ये 1961चा प्राप्तिकर कायदा आहे, तिच्यात कलम 56(2)(7)(ब) मध्ये बदल करण्यात येईल. याआधी ही जी काही मर्यादा होती ती 10 कोटी गुंतवणुकीची होती. 10 कोटी गुंतवणूक असेल तर तुम्हाला करातून सवलत होती, आता ती 25 कोटी करण्यात आलेली आहे. मग अँजल टॅक्स काय असतो आता? आता कसं असतं की स्टार्टअप जे असतात, नवीन उद्योग सुरू होतात, तिच्यामध्ये गुंतवणूक हवी असते. सो गुंतवणूक करणारी बरीचशी लोकं असतात इनिशियली, त्यांना अँजल इन्व्हेस्टर असं म्हटलं जातं. हे अँजल इन्व्हेस्टरवर प्रश्न सुद्धा UPSC एकदा प्रिलिम्सला विचारला आहे की अँजल इन्व्हेस्टर काय असतं, तर सुरुवातीच्या काळात ते तुम्हाला सपोर्ट करतात स्टार्टअपमध्ये. दुसरी महत्वाची गोष्ट काय असते की अँजल इन्व्हेस्टर जेव्हा इन्व्हेस्ट करतो पैसे, तेव्हा त्याला बऱ्याचदा शेअर दिले जातात आणि या शेअरचं जे फेस व्हॅल्यू असतं ते त्याच्या किमतीपेक्षा जास्त असतं. म्हणजे दर्शनी किंमत, म्हणजे जर शेअरची किंमत जर 10 रुपये असेल तर यांना 15 रुपयात दिलं जातं आणि ती म्हणजे ते काय अतिरिक्त उत्पन्न जे काय असतं ते तिच्यामध्ये अतिरिक्त उत्पन्नावर मग टॅक्स लावला जातो. या टॅक्सला अँजल टॅक्स म्हटलं जातं. म्हणजे 10चा 15 केला तुम्ही तर तो 5 रुपये जे उत्पन्न त्याला दाखवलंय त्याच्यावर टॅक्स लावला जातो. सो अँजल टॅक्स महत्वाचा आहे, अँजल इन्व्हेस्टर आणि अँजल टॅक्स. ई चौपाल जे ITC उपक्रम होता हा म्हणजे जवळपास 20 वर्षापूर्वी आलेली कन्सेप्ट आहे. 2019च्या मध्यापर्यंत हा मोबाईलवर येणार आहे. म्हणजे जून जुलैमध्ये म्हणू शकतो आपण की मोबाईल या व्यासपीठावर ई चौपाल असेल. ई चौपाल 4.0 हे जे काही व्हर्जन आहे याचं, हे कृषी क्षेत्रातील स्टार्टअपसाठी उत्तम ठरणार आहे. शेतकऱ्यांना हवामानाचे अंदाज, पिकांचे सल्ले, तपासण्या या संबंधीची स्थानिक स्थानीय माहिती ई चौपाल पुरवत असतं. सो कृषी क्षेत्रासाठी महत्वाचं आहे. महाराष्ट्र टाइमचं संपादकीय जे आहे ते पर्यटन विकासाची नवी संधी टेलिग्रामवर तुम्ही वाचू शकता पूर्णपणे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT जे नाव आपल्या युट्यूबचं आहे तेच टेलिग्रामचं आहे. CRZ कायद्यातील नव्या बदलांमुळे कोकणातील पर्यटन तसेच मत्स्य व्यवसायाला मोठी चालना मिळू शकते. त्यासाठी सरकारने कल्पक पावले टाकण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्याकरता हा पर्यटनासाठीचा नवीन हे आलेला आहे. टुरिझम मधून खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला इन्कम मिळू शकतं आणि रेव्हेन्यूचा तो एक चांगला सोर्स आहे. सो ती एक महत्वाची बाब. इंडियन ऑइलनी अमेरिकेबरोबर प्रथमच कच्च्या तेलाच्या खरेदीसाठी कॉन्ट्रॅक्ट साईन केलेला आहे.
1 एप्रिल 2019 पासून तेलाची आयात करणार आहे आपण, वार्षिक करार आपण करतोय. 30 लाख टन एवढं तेल आपण तिथून घेणार आहे. प्रथमच असं घडलंय की एखाद्या भारतीय कंपनीने अमेरिकेसोबत वार्षिक करार केलेला आहे. आता आखाती देशांवर कायमस्वरूपी अवलंबून राहणं हे योग्य नाही आहे आणि तिच्यामधूनच ही कन्सेप्ट समोर आलेली आहे ना, आपण अमेरिकेकडून प्रथमच कच्चं तेल घेतोय. त्याच्यानंतर नेक्स्ट वन, राम सुतार हे जे शिल्पकार आहेत बघा, Statue of Unity, Statue of युनिटीवर आता राज्यसभेत सुद्धा प्रश्न होता, अपेक्षित होतो. राम सुतार हे शिल्पकार जे आहेत त्यांचं पद्मभूषण सुद्धा त्यांना मिळालेलं आहे. 2016चा टागोर सांस्कृतिक सौहार्द पुरस्कार नुकताच त्यांना देण्यात आला, हा जाहीर झालेला होता. सो राम सुतार यांनी अनेक शिल्प उभी केलेली आहेत. सो ते खूप महत्वाची व्यक्ती आहे, त्यांचं काम खरंच खूप मोठं आहे. सो राम सुतार यांना हा याच्यासाठीचा फोटोही तुम्ही बघू शकता, टेलिग्रामवर टाकलेला आहे. सो डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचं काही सजेशन असतं ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.